आज अंथरून निर्दोष नाही, लग्नाच्या अगोदरच मुली प्रेग्नेंट आहेत. कसं ते लग्न टिकल? लग्नाच्या अगोदरच व्यभिचार, इथं जाऊ का घेऊन, तिथं घेऊन जाऊ का, चल तिथं जाऊन व्यभिचार करू. अगं आज ना उद्या लग्न होणारच आहे की, मी तुझा नवराच होणार आहे की. देवानं सांगितलं की अंथरून निर्दोष असावं, लग्न झाल्यानंतरच त्या मुलीला हात लावायचा.
लग्न
लग्नाचा आदर आपल्यामध्ये पाहिजे. लग्न झाल्यानंतरच आपण हात लावायचा, तोपर्यंत लावायचा नाही. आणि लावलो तर मग आयुष्यभर दुर्गंधीला तोंड द्यावं लागेल, समस्यांना तोंड द्यावं लागेल, मार मारामारीला तोंड द्यावं लागेल, भांडणा भांडणीला आपटापटीला, मग दुर्गंधच निघणार. मग ती त्याचे केस पकड, ती तुझा केस पकडणार. कशामुळे होणार आहे? लग्नाच्या अगोदर अंथरूण लागेल, भांडणा भांडणीला आपटापटीला, मग दुर्गंधच निघणार. मग ती त्याचे केस पकड, ती तुझा केस पकडणार. कशामुळे होणार आहे? लग्नाच्या अगोदर अंथरून निर्दोष करायचं नाही, घाण करायचं नाही. लग्नापर्यंत कंट्रोल ठेवा. का तसं आपण आपला विवाह स्वर्गामध्ये होणार आहे. म्हणून आपल्या स्वतःला पण आपण घाण करू नका व्यभिचाराच्या द्वारे. मोबाईल मध्ये घाण घाण बघून, चुकीचे एम एम एस, चुकीचे व्हिडिओ घाण घाण हे बघून जर आपण येशूवर तर विश्वास ठेवला, येशूला तर म्हणते देवा तू मी तुझी वधू आहे आणि तू मला घेऊन जाणार आहे, आणि इकडे घाण घाण बघायला, घाण घाण बोलायला, कसा येशू आपल्याला घेऊन जाईल? घेऊन जाईल का? म्हणून आपल्याला कुमारी सारखं ठेवा की माझा प्रभू मला घेऊन जाऊन घेऊन जाणार आहे. देवाचं दुसरं आगमन जवळ आहे. म्हणून आपल्याला होईल तेवढं येशूची वधू होण्यासाठी स्वतःला स्वच्छ पवित्र ठेवा. समजतंय का? कसं ठेवणार पवित्र? वचनाच्या द्वारे. तुझं वचन माझ्या पावला करता दिवा आहे.
मार्गावर प्रकाश.
अंधारात मरायला, अंधारात काहीच करणार नाही. गटर कुठं आहे? हं? काहीच कळणार नाही अंधारात. कळतंय का बघा अंधारात? कशासाठी आपण टॉर्च लावतो, दिवा घेतो, लगेच आपल्याला दिसावं म्हणून. मग हे जग अंधारात आहे, पापात आहे, मृत्यूचा गंध आहे सगळीकडे, जिकडे तिकडे मृत्यूचे आत्मे काम करायलेत. म्हणून आपल्याला जीवनाचा आत्मा भेटलेला आहे, पुनरुत्थानाचा आत्मा भेटलेला आहे. म्हणून वचनाच्या द्वारे बॅटरीने शोधा, प्रभू तिथं पाऊल टाकू का, प्रभू तिथं पाऊल टाकू का, प्रभू इकडं पाऊल टाकू का. वचनामध्ये दिले की स्वर्गात जायचा रस्ता छोटा आहे. त्या दोन.